मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा पिनकोड नंबर आहे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला अवकाश असतो. संध्याकाळी सात साडेदहा पावतर कोणीही फोन मोबाईल करू नये, कारण हे जे मी व्हिडिओ प्रसारण करतो त्याची तयारी सुरू असते. आपल्याला मोबाईल करायचा असेल तर सकाळी आपण आठ वाजेला ते दोन वाजेपावतर करू शकतात. अर्जंट काम असेल तर पाच सायंकाळच्या पाच वाजेपर्यंतही आपण करू शकतात, सहा वाजेपर्यंतही करू शकतात. बुधवारी कार्यालयाला अवकाश असतो, तर बुधवारी कार्यालयाला अवकाश असल्याने सुट्टी असते कार्यालयाला. त्यावेळेला इतर कामे किंवा इतरत्र सांसारिक कामे ही करावी लागतात. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करा एक दिवस आणि येण्याच्या दिवशी पण करा. काही जण येण्याच्या अगोदर आदल्या दिवशी मोबाईल करतात आणि दुसरी दिवशी येत नाही, त्यांना काही अडचणी अडथळे येतात. परंतु मी इथे अटकून जातो आणि काही व्यक्ती माझ्या मार्गदर्शनापासून वंचित पण राहतात. म्हणून ज्या व्यक्ती निघताना मोबाईल करतील अशांसाठीच मी कार्यालयात उपलब्ध राहील. माझ्याशी संपर्क साधायचा असेल, प्रत्यक्ष भेटायचं असेल तर आपण येऊ शकतात. रावेरला बस स्टँडपासून दोन मिनटाच्या अंतरावर, रेल्वे स्टेशनपासून अडीच मिनटाच्या अडीच ता किलोमीटरावर, रावेरमध्ये सराफ बाजारात लक्ष्मीनारायण मंदिराची मागची बाजू माझी आहे. लक्ष्मीनारायण मंदिराच्या ओट्यावर फुलंवाले बसता असतात, त्याच्या बाजूला दर्गा आहे, दर्ग्याच्या मागची बाजू माझी आहे. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय म्हणून आहे. बोरकर गुरुजी ह्या नावाने मी प्रसिद्ध आहे. असो, कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजचा विषय हा ज्योतिषशास्त्राचा मुळीच नाही. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अनेक विद्या प्राप्त होता, अनेक कलागुण प्राप्त होते. त्या कलाकार होत्या. कलाकार म्हणजे रांगोळीच्या दृष्टिकोनातून, चित्रकाराच्या दृष्टिकोनातून, आणि उत्तम गृहिणी होता. स्वयंपाक पाणी त्यांना नवीन नवीन करत होत्या. शब्दाची रचना त्यांना फार येत होती. कलकत्त्याला जवळजवळ दोनशे अडीचशे जगभरातले कवी आणि कवयित्री जमल्या होत्या महिला.
कवयित्री सम्राज्ञीची पदवी तिने त्यावेळेला मिळवली होती. मराठीतच कविता दोन सादर केल्या होत्या, पण त्या सादर करत असताना मात्र मराठीत असल्यावरही त्या सर्वांच्या डोळ्यातून अश्रू आले. माहोल बदलला आणि सर्वश्रेष्ठ पुरस्कार तिला प्राप्त झाला. काही कविता तिच्या होत्या, तिचे कागद मी पाहण्याचा प्रयत्न करीत आहे, यथावकाश सापडल्यावर तुम्हाला देईल. ती माझी गुरु होती. तिच्या अनुषंगाने मी पण शब्दाची जुळवाजुळव करू लागलो. ते पण शब्दाची जुळवाजुळव करत असताना त्या पण मी सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. आजची ही शब्दाची जुळवाजुळव, ते कवी म्हणा, कविता म्हणा, गाणं म्हणा, काही म्हणा, पण शब्दाची जुळवाजुळव आहे. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या मध्यरात्री ही ही कविताची जुळवाजुळव, अक्षराची जुळवाजुळव मी केलेली आहे. त्याच वेळेला मी हे सादर करणार होतो, परंतु मी जिथे झोपतो तिथेच माझ्या समोरच माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांचा मोठ्या प्रमाणाचा फोटो आहे. त्या फोटोने मला इशारा केला, सर्वजण आनंदात आहे, तुम्ही बेरंग करू नका, कविता सादर करू नका. म्हणून मी त्यावेळेला हे माझी शब्दरचना तुमच्यापुढे ठेवू शकलो नाही, परंतु ती केव्हा तरी ठेवावी लागेल. आज ठेवू उद्या ठेवू करत करत आजचा दिवस आला आणि आज मी हे माझी शब्दाची जुळोजुळो तुमच्यापुढे सादर करत आहे. आपल्याला किती ते आवडते ते बघा, किती रुचते ते बघा. दुःख सर्वांना आहे, पण दुःख ऐकणारे कोणी नाही, दुःखावर फुंकर घालणारे कोणी नाही, दुःख समजणारे कोणी नाही, दुःखाला साथ देणारे कोणी नाही. असं असताना आता मग दुःख कोणाला सांगावं? मनातल्या मनात दुःख जिरवावं लागते. आज अशी परिस्थिती आहे. मनुष्य मृत्यू पावला तरी लोकांना दुःख नाही, आईवडिलाचं दुःख नाही, ज्यांनी जन्म दिला त्याचं दुःख नाही. आजकाल मात्र उलट झालेलं आहे. त्यांची संपत्ती घेता, त्यांनी जीवन दिलेलं आहे, त्यांनी लहानाचं मोठं केलेलं आहे, चालणं बोलणं सगळं शिकवलेलं आहे, नोकरी लावण्याकरता अमाप पैसा पण दिलेला आहे, पण त्यांच्या प्रित्यर्थ थोडंसं दोन अश्वे गाळायला कोणीही तयार नसते. आज जो त्याच्या संसारात मग्न असतो, मुलाबाळात मग्न असतो. आजचा संसार म्हणजे पत्नी आणि मुलं एवढाच संसार आहे त्रिकोणी. त्याच्यात सासू सासऱ्याचं स्थान नाही, त्याच्यात आईवडिलाचं स्थान मुळीच नाही.
असेच संसार अनेकांचे आहे, बहुसंख्याकांचे आहे. पतीचं दुःख पत्नीला, पत्नीचं दुःख पतीला, हे पण थोडे जोडपे असे आहे. काही वेळा पती गेल्यावर पत पतीचं पेन्शन पत्नीला मिळते, त्याच घरात राहता पण दुःख नाही. पत्नी गेली तर पती म्हणतो मोकळा झालो. एक सद्गृहस्थ आहे नामवंत, पत्नीचं दिवस पाणी पण नाही झालं, पण तो ट्रिपला निघून गेला. तिला पण दुःख झालं, मला पण दुःख झालं. असं इतरत्र आपण पुष्कळच सांगण्यासारखं आहे, पण माझी ही शब्द जुळवाजुळव मी तुम्हाला तुमच्यापुढे ठेवत आहे. तेरे बिना आई है यह पहली दिवाली, तेरे बिना आई है यह पहली दिवाली, दीप नहीं दिल जल रहे हैं खाली खाली, दीप नहीं दिल जल रहे हैं खाली खाली, आपके बिना कैसे मनाऊं मैं यह दिवाली, कैसे मनाऊं मैं मन को समझाऊं, लक्ष्मी तो तू भी मेरी अपनी, लक्ष्मी बिना कैसे मनाऊं मैं दिवाली. पंचांगों में तो लिखी है दिवाली, पर मेरा दिल है खाली खाली. घर के हर कोने में है तेरी यादें, घर को रंग लगाने से नहीं मिटती यादें. आंगन में आकाश कंदील लटक रहा है, आंगन में आकाश कंदील लटक रहा है, उसमें उजाला होकर मेरे दिल में अंधेरा है, उसमें उजाला होकर मेरे दिल में अंधेरा है. आंगन में सजी है रंगों रंगों से रंगोली, पर वह मुझे बेरंग दिख रही है. दिवाली की रोशनी भरी रातें, दिवाली की रोशनी भरी रातें, अंधेरों में आती है तेरी यादें. फटाकों की आवाज़ फुलझड़ी की रोशनी, फटाकों की आवाज़ फुलझड़ी की रोशनी, कैसे बदल गई मेरी कहानी, कैसे बंद हो गई सुरीली जबानी, कैसे मनाऊं मैं यह दिवाली. सौभाग्य ही मेरा चल गया, मैं अभागी बनकर रह गया, ना रिश्ते ना रात नाते ना परिवारी, कैसे मनाऊं मैं यह दिवाली. ना किसी को दुख है ना गम है, पर तुम्हारा अस्तित्व इस दिवाली दिवाली में कम है कम है. मुझे तो लग रही है तेरी आस, कब आऊँ मैं तेरे पास. दिवाली की बन रही है मिठाई, पर मुझे इंतजार है कब होगी मेरी विदाई.
अब रहा नहीं जाता इस दुनिया में, अब रहा नहीं जाता इस दुनिया में, अब सहा नहीं जाता इस जिंदगी में, अब लग रहा है सब अधूरा अधूरा, जिधर देखो उधर देखो सुना सुना. यह यमराज आ मेरे पास, ले जा उनके पास पास. हे यमराज तू मुझे उठा ले, तू अपना कर्म छुड़ा ले, ना किसी को तो मौत ना दे, पर मेरी बे बेमौत मुझे दे दे. तुझे तो बेईमानी की उनको लेकर, तूने तो बेईमानी की है उनको लेकर, अब तो ईमानदारी कर मुझे लेकर. तू नहीं आया तो मैं आ रहा हूँ, मैं अपनी मौत साथ ला रहा हूँ. यमराज मैं तुझे छोड़ूंगा नहीं, घसीट कर तुझे साथ ले जाऊंगा, घसीट कर तुझे साथ साथ ले जाऊंगा. असे शब्दाची जुळवाजुळव दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्याच दिवशी मध्यरात्री माझी झाली. खरोखरच पतीपत्नीचं नातं कसं असते? परमेश्वर जोड्या जोडतो असं सांगतात, पण परमेश्वर जोड्या जोडताना अखंड का जोडत नाही? एकाला अगोदर नेतो, दुसऱ्याला राहू देतो, का करतो असं? परमेश्वरा, हे तुझी चूक आहे. तू एवढी मोठी चूक करतोय की दुसरा हाल अपेष्टा भोगतोय आणि तू आनंदात राहतोय. हे चालणार नाही, मला हे पटणार नाही. कसं सांगणार तुला? जोडी बांधायचीच नाही, जोडी तोडायची होती तर बांधलीस का? निवड तर तू केली, आम्ही नाही केली. तुझ्याच इच्छेखातर आम्ही संसार केला आणि संसाराचा बेरंग तूच केला. आयुष्यभर पूजा केली, अर्चा केली, तीर्थयात्रा केल्या, व्रतवैकल्य केली आणि शेवटी काय, दुःख पदरात आलं. दुःख हृदयात आलं, दुःख डोळ्यात आलं, दुःख मस्तात मस्तिकात आलं. दुःखात डुबून गेलो. दुःखात डुबत असताना सुद्धा जीव जात नाही, प्राण जात नाही. अशी कशी ही तऱ्हा?
असो, हे शब्द आपल्याला रुचणार असेल, माझी जुळवाजुळव पटणार असेल, दोन शब्द कळवले तरी चालेल, लिखित रूपात कळवले तर फार उत्तम. तुम्हाला माझ्या दुःखात समाविष्ट करण्याची माझी मुळीच इच्छा नाही. तुम्ही आनंदात राहावं, सर्वांनी सुखात राहावं, कुठेही कष्टाचा लवलेश तुमच्या ह्याच्यात येऊ नये, दुःख काडीमात्र तुमच्या संसारात येऊ नये, सुख आनंदात तुम्ही राहावं, तुमच्या पूर्ण इच्छा पूर्ण व्हाव्या, हा आशीर्वाद वरतून स्वर्गातून माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई तुम्हाला देतच आहे आणि माझाही आशीर्वाद आज आहे, उद्याही राहील. मी या जगात असो नसो, माझा आशीर्वाद तुम्हाला सदैव राहील, हेच वचन मी आजच्या कार्यात देतो. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.